अकोल्यामध्ये अश्लील व्हिडिओ दाखवून शिक्षकानंच सहा विद्यार्थिनींचा लैंगिक छळ केलाय. अकोल्यातील काजीखेड जिल्हा परिषद शाळेतला हा सगळा प्रकार आहे. गेल्या चार महिन्यांपासून आठवी इयत्तेत शिकणाऱ्या या विद्यार्थिनींचा छळ सुरू आहे. आरोपी शिक्षक प्रमोद सरदार याला उरळ पोलिसांनी अटक केलेली आहे असं समजतंय.
प्रमोद मनोहर सरदार यांनी सहा मुलीचं विनयभंग केलेला आहे. अशी माहितीवरून पोस्टे उरळ याची टीम घटनास्थळी जाऊन तात्काळ शिक्षक याला ताब्यात घेतले. तसेच सायंकाळी पीडित फिर्यादीची जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक दोनशे बावन्न ऑब्लिक चोवीस कलम चौहत्तर व पंच्याहत्तर बी एन एस सह कलम आठ व बारा पॉक्सो याच्याप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आलेला आहे. पुढची तपास महिला पोलीस सब इन्स्पेक्टर नीता धांदर करत आहेत.
प्रतिनिधी जयेश गावंडे यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. जयेश, या शिक्षकावर सध्या काय कारवाई झाल्याचं समजतंय?
अगदी बदलापूरची जी घटना ताजी असतानाच अकोल्यातही संतापजनक प्रकार समोर आला आहे आणि akola हादरला आहे या घटनेमुळे.
हम्म
अकोल्यातील एक छोटं गाव आहे उरळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमधलं. या गावातील जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये असलेला शिक्षक, नराधम शिक्षक प्रमोद सरदार यानं वर्गातील आठव्या वर्गातील सहा मुलींना अश्लील व्हिडिओ दाखवत त्यांचा लैंगिक छळ केला आहे.
हम्म
गेल्या मे महिन्यापासून हा प्रकार सुरू आहे. मात्र त्यानंतर मुलींनी हिंमत दाखवत शाळेतीलच एका महिला शिक्षक कर्मचाऱ्याला ही माहिती दिली. त्यानंतर या महिला शिक्षिकेने अकोल्याच्या चाइल्ड लाईनला ही माहिती दिली. त्यानंतर चाइल्ड लाईन तर्फे या शाळेमध्ये कार्यक्रम घेण्यात आला आणि या कार्यक्रमादरम्यान या मुलींनी सगळी आपबीती समोर सांगितली. त्यानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे.
हम्म
त्यानंतर पोलीस पोलिसांनी तात्काळ या प्रमोद सरदार या आरोपीला अटक केली आहे. त्याच्यावर विविध कलम अंतर्गत गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहेत.
जी
सध्या तणावपूर्ण शांतता आहे.
निश्चित
पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला आहे. रिद्धी.
अगदी या सगळ्या प्रकरणामध्ये आता कधी कारवाई होते हे पाहावं लागेल. जयेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.